selu तालुक्यात अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी mukmorcha काढून केला निषेध. पीडितेला न्याय मिळावा म्हणून मुख्यमंत्र्यांकडे निवेदन. selu, दिनांक 7 ऑक्टोबर रोजी selu शहरातील अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणात आरोपीवर कठोर कारवाई व्हावी, पीडितेला न्याय मिळावा, तसेच प्रकरणाची सखोल चौकशी विशेष तपास पथकाकडून SIT करण्यात यावी, या मागण्यासाठी दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी selu शहरातील लोकमान्य टिळक पुतळ्यापासून ते उपविभागीय अधिकारी कार्यालय selu असा mukmorcha काढून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकारी कार्यालयांच्या मार्फत निवेदन देण्यात आले. या निवेदनात नमूद करण्यात आले की ही आरोपी संतोष मलसटवाड यांनी नाबालिग मुलीशी अनैतिक संबंध ठेवून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणी selu पोलीस ठाण्यात गुरु रजिस्टर नंबर 488/2025 अंतर्गत विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे शहरात आणि परिसरात मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त होत आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार आरोपी हा शिक्षक असून त्याच्या कृत्यामुळे शिक्षण क्षेत्रावरही कलंक लागला आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तातडीने न्याय मिळवून देण्यासाठी प्रभावी उपाययोजना करण्यात यावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली. या निवेदनात पुढील प्रकारे मागणी मागण्यात आल्या.
आम्ही सेलूकर आपणास निवेदन करतो की संतोष बबनराव मलसटवार, नितीन मनोज परदेशी व विधी संघर्ष बालक व इतर यांच्या विरुद्ध selu पोलीस स्टेशन येथे गुन्हा क्रमांक 212/2025 अन्वये कलम 4, 8, 9, LF 10, 12, बालकाचे लैंगिक शोषण अधिकार अन्वये तसेच भारतीय न्याय संहिताचे कलम 64(2)(i), 64(2)(m), 64(2)(f), 75, 78, 351(2), 351(3), 3, 5 अन्वये अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्यामुळे दिनांक 3/10/2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील गुन्ह्यातील आरोपी क्रमांक 1 हा व्यवसायाने शिक्षक असून त्याने शिक्षकी व्यवसायाला काळीमा फासणारे कृत्य केले आहे. उपरोक्त घटना या सुसंस्कृत selu शहरात दिवसेंदिवस वाढत चालल्या असून उपरोक्त कृत्याला पोलीस प्रशासनाचा धाक राहिला नाही व त्यामुळे selu परिसरात अनेक अपराध घडत आहेत. अशाच प्रशासनाच्या ढिले वागण्यामुळे व प्रशासनाचा गुन्हेगारावर वचक न राहिल्यामुळे सेलूत गुन्हेगारीचे प्रमाण वाढू शकते. या सर्वांवर वचक राहण्याच्या उद्देशाने व पीडितास न्याय मिळावा म्हणून सेलूत अशा घटना परत होऊ नयेत म्हणून आम्ही सर्व सेलूकरांच्या वतीने मूक मोर्चा आज रोजी काढत असून आमच्या खालील मागण्या मान्य कराव्यात.
नाही नाही, वाचू नाही, नाही, वाचू द्या ते.
सदरील प्रकरण जलद गती न्यायालयात चालविण्यात यावे व प्रकरण न्याय चौकशी अधीन कैदी चालविण्यात यावे. सदरील प्रकरणात सरकारतर्फे विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करण्यात यावी. सदरील प्रकरणाचा तपास SIT मार्फत करण्यात यावा. पीडितास तिच्या पुढील भविष्यासाठी आर्थिक मदत देण्यात यावी. सदरील प्रकरणात आणखी आरोपी फरार असून त्यास तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच पीडितास व त्याच्या कुटुंबियास संरक्षण देण्यात यावे. सदरील मागण्या तात्काळ मान्य न केल्यास लोकशाही मार्गाने न्याय हक्कासाठी आंदोलन करण्यात येईल. प्रतिलिपी माननीय पालकमंत्री Parbhani, माननीय जिल्हाधिकारी Parbhani, माननीय पोलीस अधीक्षक Parbhani. mukmorcha कशासाठी? नराधमांना कठोर शिक्षा व्हावी यासाठी. mukmorcha कशासाठी? समाजातील विकृत मानसिकता ठेचण्यासाठी. mukmorcha कशासाठी? झोपलेल्या नागरिकांचे डोळे उघडण्यासाठी. mukmorcha कशासाठी? भयभीत झालेल्या महिला भगिनींच्या सुरक्षिततेची हमी देण्यासाठी. mukmorcha कशासाठी? शहरातील गलिच्छ वातावरण पूर्ववत करण्यासाठी. mukmorcha कशासाठी? विद्यार्थी पालक यांचा संवाद वाढवण्यासाठी. mukmorcha कशासाठी? बोथट झालेल्या संवेदना जागृत करण्यासाठी. आजचा mukmorcha प्रशासनाच्या विरोधात नसून अत्याचार करणाऱ्या नराधमाला कठोर शासन व्हावे आणि यापुढे असे कृत्य करण्याचा विचार कोणाच्या मनाला सुद्धा स्पर्श करू नये यासाठी सर्व सेलूकर भगिनींच्या वतीने काढण्यात आलेला आहे. आपण सर्वजण आलात व इथून पुढेही न्याय मिळवून देईपर्यंत आपल्या मुलीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहूयात.
न फिरण्यासारखी परिस्थिती समाजामध्ये निर्माण झालेली आहे आणि ही परिस्थिती मिटवायची असेल तर तळागाळातल्या आणि ग्राउंड लेवलला काम झालं पाहिजे. सर्वांची मानसिकता, स्त्रियांकडे बघण्याची मानसिकता बदलण्यात आली पाहिजे आणि ही मानसिकता बदलण्यासाठी तळागाळातून कार्य झालं पाहिजे. जे आरोपी आहेत ते नाबालिक आहेत, पण त्यांना हा करण्याचं सुचलं कुठून, तर तो आहे सोशल मीडिया. आणि ह्या सोशल मीडियाला पण थोडंसं बंधन घालण्यात आलं पाहिजे. आणि जो आहे शिक्षक म्हणणारा, आणि आपण विश्वास कोणावर ठेवा, गुरु हा परमब्रह्म असतो, पण गुरुनी असं कृत्य करून गुरु आणि शिष्य ह्या परंपरेला काळिंबा फासलेला आहे आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. जो दुसरा आरोपी आहे अर्जुन ठाकूर आणि परदेशी नावाचा एक, आणि जो शिक्षक आहे संतोष मलसटवार, यांना अंडर ट्रायल गुन्ह्यामध्ये कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. मी तर असं म्हणते की जन्मठेपेची त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि कुठल्याही जर का पुढे जर का थोडे एव्हिडन्स कमी पडले किंवा एव्हिडन्स भेटले नाही तरी पण त्याला आहे ना मौखिक साक्ष घेऊन, आमच्यासारख्यांची साक्ष घेऊन त्याला कठोरात कठोर असा गुन्हा त्याच्यावर नोंदवले तर आहेच, पण शिक्षा झाली पाहिजे म्हणजे झाली पाहिजे. एक मुखाने सर्व लेडीजनी झाली पाहिजे असं म्हणा. जाहीर निषेध.
जाहीर
झालीच पाहिजे.
शिक्षा ही झालीच पाहिजे.
आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे.
selu शहरात भयानक गुन्हा घडलेला आहे. त्यात शिक्षक मलसटवार आणि सचिन परदेशी आणि दोन अल्पवयीन मुलं आहेत, त्यांची नावं न घेता पण अल्पवयीन मुलं जे selu शहरात राज रोज फिरायले त्यांना हे अल्पवयीनपणा आणि त्यांना हे एवढं मोठं कृत्य करता कसं आलं? आपण त्यांना म्हणतो अल्पवयीन, अल्पवयीन म्हणता येणार नाही. हे कृत्य मोठ्या माणसासारखं कृत्य आहे त्यांचं. त्यांना कठोर कठोर शिक्षा ह्या अल्पवयीन मुलांना सुद्धा आज कायदेशीर तुम्ही त्या ह्याच्यात करू शकतात.
आणि जी AI टेक्नॉलॉजी आलेली आहे ती स्त्रियांच्या जीवनामध्ये जीवनाचं वाटोळं करणारी जी AI technology आहे त्याला कुठंतरी शासनाने कायदा करून त्याला आहे ना बंद करायला पाहिजे आणि त्याला पण वय लिमिटेशन पाहिजे की ह्या ह्या वयाच्या माणसांनी हे वापरलं पाहिजे, ह्या ह्या वयाच्या ह्या स्त्रियांनी वापरलं पाहिजे, नाही वापरलं पाहिजे.
आणि
ही AI technology एकदम खतरनाक आहे. जर का गुगलवर आणि इंटरनेटवर एखादा फोटो जर का गेला तो स्वतः ब्रह्मांडामधला परमेश्वरही ते कट करू नाही शकत, अशी ही टेक्नॉलॉजी आहे. त्याच्यामुळं अनेक स्त्रियांच्या आणि अनेक मुलींच्या जीवनाचं वाटोळं होत आहे. हे वाटोळं थांबवण्यासाठी AI technology बंद तर करता नाही येणार आपल्याला, पण त्याच्यावर पाबंदी आणली पाहिजे.
बंद झाली पाहिजे.
त्याच्यावर काही कायद्यानुसार काहीतरी कठोर असे नियम आणि बाह्य काहीतरी झाली पाहिजे.
आणि अल्पवयीन मुलं हेच पुढे मोठे गुन्हेगार होते आणि मोठा गुन्हा ते करू शकतात.
ते वाढवू शकतं ना, हा.
त्याच्यामुळे अल्पवयीन मुलांना सुद्धा काही ना काही शिक्षा त्यांना झालीच पाहिजे.
त्यांना काही ना काहीतरी शिक्षा द्यायला पाहिजे.
अल्पवयीन अल्पवयीन म्हणून आपण त्यांना समाजात आपण त्यांना हे देतो ना, सूट देतो, ती सूट नाही
त्यांना ती सूट दिल्या जाते ना, सूट द्यायला गेली.
करायला पाहिजे की त्यांना कठोरचे कठोर शिक्षा झाली पाहिजे.
द्यायला.
कारण की गुरुला आपण शिक्षकाला आपण गुरु या दृष्टीने दर्शवतो. आज मुलगी आणि महिला कुठंच सुरक्षित नाहीत. आपण म्हणतो महिला सुरक्षा आहे, महिला सुरक्षा आहेत, मुली सुरक्षा आहेत. महिला आणि मुली ह्या कृत्याहून कळते की सुरक्षित कुठंच नाहीत. आपण सुरक्षित म्हणून शाळेमध्ये मुलीला कॉलेजमध्ये पाठवतो, पण आज मुलीवर ते अन्याय अत्याचार होताच म्हणल्या मला एवढा प्रश्न की महिला आणि मुली सुरक्षित कुठं आहेत हे कळवावे.
कुठं आहे
कारण की त्यांच्या जे अन्याय अत्याचार करणारे आहेत, आपण नाबालक म्हणतो, पण त्याला नाबालक म्हणू शकत नाही, कारण की त्यांच्या बुद्धीला एवढी वाईट कृत्य सुचते आणि ते इथून पण नाबालक म्हणून त्याचा फायदा घेऊन ते नाबालक म्हणून अजून पण त्यांचे अत्याचार वाढते. त्याच्यानं कुठंतरी अत्याचाराला आळा बसावं, नाबालक म्हणून त्यांना बी काहीतरी शिक्षा द्यावं, कारण की दुसरे याचा अनुनय घ्यायचे नाही. आणि जे सर आहेत आणि जे इतर जे अन्याय करणारे आहेत त्यांना कठोरचे कठोर शिक्षा करावी, नाहीतर याच्यापेक्षाही जास्त संख्येनं आम्ही सेलूकरच्या माता भगिनी आहेत, आम्ही रस्त्यावर उतरायला भिणार नाही.
ओके.